नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सर्वार्थानं पूर्वीचा उस्मानाबाद म्हणजे सबके बाद आत्ताचा धाराशिव हा आकांक्षित असा जिल्हा आहे. सतत <clears throat> दुष्काळाची स्थिती, सर्व राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष यामुळं जिल्ह्याचं पूर्वी उस्मानाबाद नाव सांगितल्यावर महाराष्ट्रातसुद्धा अनेक ठिकाणी लोक हे कुठं आलं असं विचारत होते. आणि मग तुळजापूर सांगितल्यावर लोकांना धाराशिव, उस्मानाबाद धाराशिव कोठे आहे हे कळत होतं. तर अशा या आकांक्षित परिसराचा, जिल्ह्याचा विकास व्हावा अशी प्रामाणिक भूमिका कोणी का घेत नाही असा आता संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकात संतप्त सवाल मनातून <clears throat> ते करत आहे. तर नुकतंच म्हणजे 1 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी पुजार यांनी जे जिल्ह्याच्या हक्काचा निधी असतो, जिल्हा नियोजन आणि विकास मंडळात ज्या कामांना मंजुरी मिळाली त्यासाठी पैसे कसे खर्च करायचे हे ठरलं आणि नेमकं जे कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली मात्र कार्यारंभ आदेश देण्यात आला नाही, या कामांना स्थगिती त्यांनी दिली. स्थगिती त्यांनी का दिली, कोणाची तक्रार होती याबाबत ते काही बोलायला तयार नाही. त्यांनी अगदी एका ओळीत उत्तर दिलं आहे. मला सरकारकडून सांगण्यात आलं, मी सरकारचा आदेश मानला आणि कामांना स्थगिती दिल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. यावर धाराशिव कळंबचे आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कैलास घाडगे पाटील यांनी गेल्या म्हणजे जसं मुख्यमंत्रीपदी एकनाथराव शिंदे आले त्यावेळेसपासून जिल्ह्यातील विकास कामांना स्थगिती देण्याचंच काम हे महायुती सरकार करत आहे असा आरोप करत आता यावेळच्या कामांच्या बाबतीत कोणी तक्रार केली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी का स्थगिती दिली असा त्यांनी सवाल केला आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही हा प्रश्न विचारला असून तुम्ही उद्धव ठाकरेंना स्थगिती देणारं सरकार असं म्हणत होतात आणि तुम्ही उद्धव ठाकरेंची बरोबरी करू शकत नाही. तुम्ही आल्यापासून तुमचं महायुती सरकार मागचं पण 2.5 वर्षाचं आणि आत्ता पण स्थगित जिल्ह्यातील विकास कामांना स्थगिती देण्याचं, विकास कामाच्या ह्याच्यात अडकट्या आणण्याचं काम करता अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पण त्यांनी समाचार घेतला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक याच्यावर अद्याप त्यांनी काही त्यांची प्रतिक्रिया आलेली नाही किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या कार्यालयाने पण याच्याबाबत काही म्हटलेलं नाही. आणि जिल्ह्यातील महायुतीचे दोन आमदार आहेत, एक माजी मंत्री तानाजीराव सावंत आणि दुसरे राणा जगजितसिंह पाटील यांनीही याबाबत चकार शब्द काढलेला नाही. मग नेमकं काय घडतंय? गेली <clears throat> दहा एक वर्ष झालं जिल्ह्याला बाहेरचा म्हणजे जिल्ह्याबाहेरील असलेले मंत्री पालकमंत्री म्हणून येतात. त्या पालकमंत्र्यांना जिल्ह्याचं काही देणं घेणं नसतं की काय अशी वाटण्याजोगी परिस्थिती आहे. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळातील गडाख असोत किंवा त्यानंतर तानाजीराव सावंत असोत किंवा आत्ताचे प्रताप सरनाईक असोत, तिघांचं पण तसंच आहे. आता जो जिल्हा नियोजन व विकास बैठकीत जिल्ह्याचा निधी जो येतो आणि त्याच्यात विकास कामं जी ठरतात ती कामाचं वाटप कुणी हे सूत्र ठरवले माहीत नाही. विरोधी पक्षाच्या आमदारांना 10%, खासदारांना 10%, सत्ताधारी आमदारांना 15-15% आणि उर्वरित हे पालकमंत्र्यांनी शिफारस केलेल्या कामावर खर्च करावे असं सूत्र आहे असं सांगितलं जातं. त्यावरून मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाराचे आमदार प्रवीण स्वामी या तिघात मिळून 30%, सत्ताधारी पक्षातील आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार तानाजी सावंत यांना 30% हे 60% झाले आणि 40% रकमेची जी कामं असतील त्याची शिफारस ही पालकमंत्री करतात असं एक गुत्तेदार आहेत किंवा त्या विकास कामावर ज्यांचा अभ्यास आहे त्यांचं म्हणणं आहे. मग जी पालकमंत्र्यांचं आणि इथल्या कुणाचं तसं थेट देणं घेणं नसतं. पक्षातील पदाधिकारी तेही कोणत्या पदाधिकाऱ्याचं ऐकायचं हे पालकमंत्री ठरवतात. आणि नेमकं हीच बाब अनेक जे निष्ठावंत किंवा जे अगदी जीव तोडून पक्षाचं काम करतात त्या पदाधिकाऱ्यांना पटत नाही, मग कुरबुरी सुरू होतात आणि असंच काहीतरी घडलं असावं.
त्यामुळं कोणीतरी मुख्यमंत्री कार्यालयाकडे तक्रार केलेली असावी. मुख्यमंत्र्यांनी मग साधारणतः 27-28 मार्चला पालकमंत्री प्रताप सरनाईक यांना बोलावून त्यांच्याकडून काहीतरी लेखी घेतलं असं सांगितलं जातं आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना काही सूचना केल्या आणि त्या सूचनानुरूप जिल्हाधिकारी पुजार यांनी या कामांना स्थगिती दिली आहे. त्यामुळं निश्चितच जिल्ह्याचं नुकसान होणार हे तर खरंच आहे, विकास कामही होणार नाही आणि एकमेकात कलुषित असं वातावरण राजकीय ह्याच्यात राहील हेही तेवढंच खरं. आज विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होत्या. त्यांनी तुळजापूरमध्ये येथे तुळजापूर विकास आराखड्याची सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांकडून माहितीही घेतली. त्यानंतर तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं आणि दुपारी धाराशिव येथे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या महिला मेळाव्याला त्या उपस्थित राहिल्या. त्यांच्या हस्ते आपल्या आपल्या क्षेत्रात विशिष्ट असं काम करणाऱ्या महिलांचा सत्कारही करण्यात आला. या मेळाव्याला मात्र पालकमंत्री हजर नव्हते ना माजी मंत्री आणि जिल्ह्यातील शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून मानले जाणारे तानाजी सावंत पण नव्हते. मग या मेळाव्याला कोण कोण उपस्थित होतं? नीलम गोऱ्हे, अजित पिंगळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंखे, महिला पदाधिकारी आणि महिला उपस्थित होते. या कार्यक्रमाला महिलांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तूर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.